महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीबाबत सर्वत्र तयारी सुरू असताना विधानसभा निवडणुकीचे दिवाळीत फटाके वाजतील हे आता शिक्कामोर्तब झाले आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत आचारसंहिता लागून नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात प्रत्यक्ष मतदान होईल. भारत निवडणूक आयोगाने निवडणूक अधिकाऱ्यांना निवडणूक कामाच्या तयारीचा आढावा घेण्याच्या सूचना केल्या असून सातारा जिल्ह्यात देखील अधिकारी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली आठ विधानसभा मतदारसंघात सध्या जोरदार प्रशासनाने तयारी सुरू केलेली आहे. विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वेध भावी आमदारांना वर्षभरापासून लागले असून विधानसभेच्या आखाड्यात उतरण्यासाठी अनेक युवा नेते इच्छुक झालेले दिसत आहेत. सातारा जिल्ह्यातील सातारा, कोरेगाव, फलटण, माण-खटाव, कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण या सर्वच विधानसभा मतदारसंघात जोरदार रस्सीखेच पाहायला मिळणार असून आचारसंहितेनंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीत रंगत येणार आहे.